नमस्कार मंडळी, मी महेश फासाटे. स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज पार पडत असलेलं 61 पट्ट्याचं जुनं देशमुख पट्टा मानाचं हिंद केसरी मैदान. मंडळी, या मैदानावर गट क्रमांक 2मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. ती गाडी होती मथुर आणि वेगाचा शेवट म्हणून ज्या बैलाची ख्याती तो सर्जा. सर्जा आणि मथुरची गाडी विठ्ठल नानांनी पळवली. मित्रांनो, मथुरनं चांगला स्पीड लावला होता, सर्जा थोडासा कमी पळाला, सेमीला पळ चांगला आणि मथुर गटाला कमीच पळतो पण सेमीला खूप जबरदस्त असा स्पीड लावतो. बघूया आता सेमीला काय होतं ते. पण ज्यावेळेस गाडी गट क्रमांक 2मध्ये गट पास झाली त्यावेळेस समालोचक काय म्हणाले ते व्हिडिओमध्ये पुढे पहा. आणि आज विशेष म्हणजे गाडी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर या नावानं पळाली, त्यामुळं गाडी गुलालात राहिली पाहिजे. सरांची आठवण या मैदानामध्ये आहे, त्यासाठी गाडी गुलालात राहायला पाहिजे. ज्यावेळेस गाडी गट पास करते त्यावेळेस समालोचक काय म्हणतात पहा व्हिडिओमध्ये.
आणि एकच गाडी पळते ज्या गाडीची उत्सुकता तमाम बैलगाडी शौकीनांना होतीये, असा त्रिकूट पळतोय. अलीकडं मथुर, पलीकडं सर्जा आणि मागे नाना, असा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला त्रिकूट अतिशय सुंदर. गट क्रमांक 2 चा निकाल, 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा या ठिकाणी बिनजोडचा बेताज बादशाह मथुर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला वेगाचा शेवट म्हणून ज्याला नाम उल्लेख केला जातं असा फलटणकरांचा या ठिकाणी सर्जा पळाला. सर्जा आणि मथुरची सुंदर अशी गाडी पळवली. विठ्ठल नानी गाडी सेमीसाठी पात्र.
गट क्रमांक.